नेर येथील निर्मल बन्सी लॉन येथे शिवसेना, युवा सेना, विद्यार्थी सेनेच्या वतीने दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन अन्न औषधी प्रशासन मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या शुभहस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंचावर भाऊराव ढवळे, नामदेव खोब्रागडे, गजानन भोकरे, मनोज नाल्ले, वैशाली म्हसाळ, ॲडव्होकेट रश्मी पेटकर, भारत मसराम, दीपक आडे व अन्य पाहुणे मंचावर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात गुणवंत विद्यार्थ्यांना संबोधित करताना संजय राठोड असे म्हणाले की, सध्या तरी प्रत्येक क्षेत्रात प्रचंड स्पर्धा निर्माण झाली आहे. आपल्या येथील सर्वाधिक विद्यार्थ्यांचा कल हा इंजिनिअरिंगकडेच असतो. या क्षेत्राबरोबरच विद्यार्थ्यांनी इतरही क्षेत्र निवडावे असे आवाहन संजय राठोड यांनी विद्यार्थ्यांना केले. पुढे ते असेही म्हणाले की, दहावी बारावीचे वर्ष आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे ठरत असते. नेर तालुक्यातील उच्च शिक्षणासाठी 1000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणार असल्याचेही सांगण्यात आले. पुढील भविष्यातील यशासाठी माझ्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे, असेही ते म्हणाले. विद्यार्थ्यांना ऊर्जा मिळावी म्हणून नेर, दारव्हा, दिग्रस तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराची परंपरा कायम राहिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता इंद्रजित चव्हाण, निलेश चिरडे, रुपेश गुल्हाने, मयूर काडे, निलेश नाल्ले, विवेक राऊत, नितीन राठोड, आकाश चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.